जमाखर्च आयुष्याचा हे आदरणीय बसवंत घेवारे साहेब यांचं खरं तर आत्मचरित्रच आहे ते. अतिशय सुंदर असं, म्हणजे आयुष्यामध्ये ज्या काही झळा, ज्या काही दुःख वेदना सहन केल्या, त्या साऱ्या सहन केलेल्या सहनाचं शब्दरूप आहे हे पुस्तक म्हणजे. आणि वाचकाच्या काळजाला भिडणारे त्यात सगळे प्रसंग आहेत आणि इतकी उत्कटता आहे, एक फार मोठी सामर्थ्य आहे या पुस्तकामध्ये. या पुस्तकाच्या माध्यमातून जो कोणी वाचक पुस्तक वाचेल, व्यक्तिगत जीवनातली ही अगतिकता जुगारून फेकून देऊन एका नव्या विकासाच्या दिशेने वाटचाल करण्याची प्रेरणा प्रत्येक वाचकाला मिळू शकते, असं हे अफलातून उत्तम पुस्तक आहे.
थोडक्यात काय?
काय, मी मगाशीच बोलताना सांगितलं माझ्या की विलक्षण साम्य आहे घेवारे साहेबांच्या जीवनात आणि माझ्याही जीवनामध्ये. मी शासकीय सेवेमध्ये होतो, तेही शासकीय सेवेमध्ये होते, पण जीवनामध्ये जे काही उत्तम उदात्त मंगल आहे, सत्यशिव सुंदराची आराधना त्यांच्याही जीवनाची आणि आमच्याही जीवनाची हीच खरं तत्वनिष्ठा होती. पण जीवनामध्ये चांगलं काम करत असताना येणारे जे प्रसंग आहेत, तर ते प्रसंग अनेक आले आणि त्याला आम्ही सामोरंही गेलो. आणि जेव्हा तुम्ही निष्ठावंत असता, तुमची आत्मनिष्ठा जेव्हा जागृत असते, आत्मविश्वास असतो, तेव्हा आपण साऱ्या दुःखातनं बाहेर पडतोच नक्की. अगदी तसंच त्यांचंही झालं आणि माझंही झालेलं आहे.
आजच्या या आत्मकथन माझ्या पुस्तकाबद्दल आज परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. या परिसंवादासाठी खूप मोठमोठे विद्वान मंडळी उपस्थित झाली. त्यातल्या त्यात पूर्व शिक्षण संचालक माननीय नांदेडे साहेब, ज्येष्ठ साहित्यिक देवदासजी फुलारी, स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे भाषा वाङ्मय प्रमुख पृथ्वीराज तोर आणि शंतनू डोईफोडे, बालाजी बिदार हे सर्व मान्यवर मंडळी उपस्थित झाली आणि माझ्या पुस्तकाबद्दल चर्चा घडवून आणली. पुस्तकाबद्दल आणि माझ्या लिखाणाबद्दल त्यांनी कौतुक केले, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.